सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या तेवीस मे वैशाख बुद्ध पौर्णिमा आलेली आहे. पौर्णिमेला सुरुवात होईल बावीस मे रोजी, म्हणजे आज संध्याकाळी सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटांपासून. तर पौर्णिमा संपणार आहे उद्या तेवीस मे रात्री सात वाजून बावीस मिनिटांनी. या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्याने पुण्य प्राप्त होते. या दिवशी शाकाहारी जेवण करावे, मांसाहार उद्या टाळावा, करू नका उद्या मांसाहार. तसा पण गुरुवार आलेला आहे आणि गुरुवारी तर आपण मांसाहार करतच नाही आणि करत असाल तर उद्या करू नका. तर उद्या वैशाख पौर्णिमेला सकाळीच घरात हळद गोमूत्र पाण्यात टाकून ते पाणी घरभर शिंपडायचं आहे. उंब उंबरठ्यावर सुद्धा हळद लेपन करायचं आहे. महिलांनो जरा उद्या लवकर उठा आणि हे लहान लहान उपाय असतात ते आपल्याला लक्ष्मी प्राप्ती करून देतात. म्हणून उद्या लवकर उठून आपल्या घरात असे काही हळदीचे चमत्कारिक उपाय करायचे आहे. दारात घरात सगळीकडं हळद मिश्रित पाणी शिंपडा, उंबरठ्यावर हळद लेपन करा. तुम्हाला मुख्य दारावर हळदीने स्वस्तिक काढायचं असेल, उद्या अतिशय पवित्र दिवस आहे. उद्या नक्की आपल्या घराच्या मुख्य दरवाजा छान पुसून घ्या, आंब्याचं तोरण लावा, आंब्याचं पानांचं तोरण लावा आणि एक स्वस्तिकसुद्धा काढा. हळद कुंकू मिश्र एकत्र करून ओलं करून. तुम्हाला घरात तुरटी ठेवायची असेल तर ह्या दिवशी तुम्ही मुख्य दरवाजात तुरटी बांधून देऊ शकता. अतिशय चांगला दिवस आहे उद्या. सर्वार्थ सिद्धी योग जुळून आलेला आहे. तीन योग उद्या जुळून आलेले आहे पंचांगानुसार. तर उद्या तुम्ही तुरटी बांधून देऊ शकतात. यामुळे तुमच्या घरावर कुणी वाईट नजर टाकू शकणार नाही. जी काही घरात नकारात्मकता असेल ती तुरटी शो शोषून घेईल. तुमच्या घरात जर पैशांची चणचण भासत असेल, पैसा विनाकारण खर्च होत असेल, त्यामुळे घरात नवरा बायकोत घरातील सदस्यांमध्ये कटकटी विनाकारण कटकटी होत असतील तर उद्या वैशाख पौर्णिमेला उद्या दोन विड्याची पानं चांगली स्वच्छ बघून घ्यायची आहे. जसं आपण खायचे गोड पान बनवतो तसंच बनवून घ्यायचं आहे. तुम्ही घरात बनवा किंवा तुम्ही उद्या पानवाल्यांकडनं एक गोड पान विकत आणलं तरीही चालेल. ते पान घरी आणल्यानंतर त्यात तुम्हाला गुलाबाच्या चांगल्या पाकळ्या टाकायच्या आहे. लाल लाल गुलाबाच्या उद्या पाकळ्या त्या गोड पानात टाकायच्या आहे थोड्याशा. पुन्हा तो विडा नीट बंदिस्त करून लवंग खोचून तो विडा बंद करायचा नीट आणि तुमच्या जवळील देवी मंदिरात चढवून द्यायचा आहे. प तुम्हाला हा उपाय महिलांनीच करायचा आहे. चार दिवस असतील करू नका आणि चार दिवस नसतील तर अवश्य करा. तुमच्या जवळील देवी मंदिरात चढवून म्हणजे देवी आईला अर्पण करायचं आहे. मंदिरात नाही जाता आलं तर घरात तुमची कुलदेवीचा टाक, फोटो, मूर्ती असेल तिथं आपल्या माता लक्ष्मीला अर्पण केला तरीही चालेल. धनासंबंधी जी पण इच्छा असेल लगेच ताबडतोब पूर्ण होईल. चारी दिशांनी तुमच्या घरात पैसा येऊ लागेल. इतका छान उपाय आहे. उद्या विड्याचा गोड पानाचा विडा आणि त्यात गुलाबाच्या लाल पाकळ्या टाकायला विसरू नका. गुलाबी गुलाबी कलरचं तुमचं तुमच्याकडं गुलाबाचं फूल असेल त्या पण गुलाबाच्या पाकळ्या चालतील. त्या विड्यामध्ये लाल किंवा गुलाबी गुलाबाच्या पाकळ्या टाका आणि तो विडा आपल्या कुलदेवीला देवी लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. तुमची जी पण इच्छा असेल लगेच पूर्ण होईल. हा उपाय पौर्णिमा तिथीतच करायचा आहे. विड्याच्या पानाचा हा उपाय तुम्हाला पौर्णिमा तिथीतच करायचा आहे. खूप धनप्राप्ती होईल. ज्यांना धनप्राप्ती हवी असेल त्यांनी हा उपाय अवश्य करायचा आहे. या पौर्णिमेस करा किंवा पुढच्या पौर्णिमेस केला, प्रत्येक पौर्णिमेला जरी केला तरीही चालेल, पण प्रत्येक पौर्णिमेला हा उपाय करत जा. उद्या बुद्ध पौर्णिमा आलेली आहे आणि बुद्ध म्हणजे श्री हरी विष्णूंचा नववा अवतार आहे. बुद्ध देवताच म्हणजे श्री हरी विष्णू आहे. उद्या हा उपाय अवश्य करा. त्याचबरोबर माता लक्ष्मीसह तुम्हाला श्री हरी विष्णूंची सुद्धा जेवढी जमेल तेवढी सेवा करा. तुम्ही विष्णू सहस्त्र नामावली ऐका किंवा श्रवण तरी करा. तुम्ही बोललात तरी चालेल, तुमची पाठ असेल तुम्ही ऐकली तरीही चालेल, पण एक वेळा तरी विष्णू सहस्त्र नामावली पठण करा किंवा ऐका. त्याचबरोबर एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. देवघरात दिवा अगरबत्ती लावून द्या. माता लक्ष्मीची सेवा करा. महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करा. त्याचबरोबर तिथंच बसून व्यंकटेश स्तोत्राचं सुद्धा पठण करायचं आहे. म्हणजे तुमच्याकडून माता लक्ष्मीसह श्री हरी विष्णूंची सुद्धा सेवा होईल. आपल्याला उद्या माता लक्ष्मीला तुमच्या कुलदेवीच्या टाक टाक असेल तुमच्याकडं कुंकुमार्जन करायचं आहे. संध्याकाळी सात वाजता, सात सव्वा सात वाजता पौर्णिमा समाप्ती आहे. त्याच्या आतच तुम्हाला हे सर्व काही उपाय करायचे आहे. घरात भरभराटी येईल. तुमच्या घरात जर खूपच आजारपण असेल तर उद्या वैशाख पौर्णिमेला गुरुवारी एक गुलाबाचं फूल, एक विड्याचं पान, त्यावर थोडेसे बत्ताशे, अगदी दोन बत्ताशे ठेवले तरी चालेल. पानावर नीट ठेवून घ्या. एक गुलाबाचं फूल, गुलाबाचं लाल असो, गुलाबी असो, पिवळं असो, कुठलंही एक गुलाबाचं फूल घ्यायचं, एक विड्याचं पान चांगलं बघून घ्या, तुटलेलं नाही. त्या विड्याच्या पानावर एक गुलाबाचं फूल ठेवा, थोडे दोन तीन बत्ताशे ठेवा आणि आजारी व्यक्तीवरून तुम्हाला सात वेळा ओवाळून तुम्हाला चार रस्त्यावर ठेवून यायचं आहे. तुम्हाला कळलं असेल, एक विड्याच्या पानावर एक गुलाबाचं फूल, थोडेसे बत्ताशे ठेवून आजारी व्यक्तीवरून त्या व्यक्तीला बसवून घ्या किंवा उभं करून घ्या. तिच्यावरून सात वेळा डोक्यापासून पायापर्यंत ओवाळून चार रस्त्यावर ठेवून या.
हातपाय धुवून मग घरात या आजारी व्यक्तीच्या तब्येतीत सुधार दिसून येईल लगेच तुम्हाला. तुमची मुलं जर वारंवार आजारी पडत असतील, ऐकत नसतील, वारंवार व्यसन करत असतील, वाईट मार्गाला जात असतील तर उद्या एक विड्याच्या पानावर एक विड्याचं पान घ्या चांगलं बघून, त्यावर एक बुंदीचा लाडू, एक बुंदीचा लाडू आणि पाच गुलाबाची फुलं. तुम्हाला सांगितलंय गुलाबाची फुलं कुठल्याही रंगाची चालतील, पिवळं घ्या, लाल घ्या, गुलाबी घ्या. पाच गुलाबाची फुलं एक विड्याच्या पानावर एक बुंदीचा लाडू, पाच गुलाबाची फुलं ठेवून आपल्या मुलांवरून सात वेळा डोक्यापासून पायापर्यंत नीट सात वेळा ओवाळून एखाद्या मंदिरात, कोणत्याही देवी देवतांचं मंदिर असेल तरी चालेल, मंदिरात किंवा मंदिराजवळ झाड असेल तिथं ठेवून यायचं आहे. आणि हे पान ठेवताना तुम्हाला काय बोलायचे आहे, माझ्या मुलांची सर्व पीडा दूर होऊ दे, माझ्या मुलांची नजर बाधा कोणाची लागलेली असेल तर मिटू दे, मुलांची भरभरून प्रगती होऊ दे. हे पान ठेवून आल्यानंतर बघा मुलं आजारी पडणार नाही, त्यांच्या तब्येतीत सुधार दिसून येईल, त्यांच्या व्यसन असेल, जी काही तापट स्वभाव असेल त्यात सुद्धा तुम्हाला फरक दिसून येईल आणि मुलांची प्रगती होईल. बघा, करून बघा हा सुद्धा उपाय. वैशाख पौर्णिमेला गुरुवार आलेला आहे. या दिवशी संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी तुम्हाला कापूर आरती करायची आहे. तुम्हाला गुलाब गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा या दिवशी जाळायच्या आहे. तुम्हाला कापूर, गुलाबाच्या पाकळ्यांवर कापूर किंवा विड्याच्या पानांवर कापूर किंवा एखाद्या धुपाच्या भांड्यात कापूर जाळून त्यावर लोबान जाळायचा आहे. पाच ते सात लवंगा, त्यावर थोडेसे गाईचे तूप, असा संपूर्ण धूप तयार करून कान्या कोपऱ्यात घरात फिरवायचा आहे. कापूर जास्त लागला तरीही चालेल, पण धूप घरात कान्या कोपऱ्यात फिरवायचा आहे. काळजीपूर्वक फिरवा. तुम्ही लोबान, गुगल कुठलाही धूप कापरावर जाळला तरीही चालेल, पण पाच ते सात लवंगा आणि थोडंसं गाईचं तूप टाकून हा धूप चांगला फिरवा आपल्या घरात, माता लक्ष्मीला दाखवा. यामुळे माता लक्ष्मी खूप आकर्षित होते. तुमच्या घरात पैसे अडक्याची टंचाई कधी पडणार नाही. माता लक्ष्मी अखंड वास करेल. त्याचबरोबर उद्या विडाचा पान गुलाबाच्या पाकळ्या टाकून गुल कुलदेवीला नक्की चढवा. मनातील कोणतीही इच्छा तुमची ताबडतोब पूर्ण होईल. तुम्ही घरात विडा चढवा किंवा तुम्ही मंदिरात एखाद्या देवी मंदिरात चढवून आलात तरीही चालेल. आणि आपल्या मुलांवरून सुद्धा एक बुंदीचा लाडू, पाच गुलाब ठेवून एक विड्याचं पान सात वेळा ओवाळून एखाद्या झाडाखाली किंवा मंदिरात नक्की ठेवून या. मुलांची इतकी प्रगती होईल की तुम्हाला चमत्कार दिसून येईल. उद्याचा दिवस खूप खास आहे. हे विड्याच्या पानांचे जे काही मी उपाय सांगितलेले आहे, काही जास्त तुम्हाला महाग खर्च करायची पण गरज नाही. विड्याचे पान दोन चार रुपये उद्या तुम्हाला जास्त काही खर्च न करता विड्याच्या पानांचे हे उपाय करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, म्हणजे सर्वांना फायदाच होईल. चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.